SATYAMARATHI news live.
नमस्कार, सत्य मराठी न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिरेच्या पाठीमागे धनेगाव परिसरामध्ये आलेलो आहेत. MSCBचे हे पूर्ण वायर खाली आहेत खांबाचे, हे तुम्ही बघू शकता. MSCBचे लोक केव्हाच इथे येऊन वायर बघले नाहीत. पूर्ण वायर खाली होतं. एक म्हैस चारण्यासाठी इथं आली आणि तो म्हशीला शाट लागून तो म्हैस तिथं जागेवर मेली. ते म्हैस गुज्जर मुर्रा आहे. तिची किंमत मार्केटमध्ये 1.5 लाख रुपये आहे. जाणून घेऊया म्हशीच्या मालकाकडून. म्हैस
ज्ञानेश्वर संभाजी शिंदे. हे लाईनमॅनवाल्याला असं झाल्याच्या नंतर बी 3 वेळेस कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर बी कॉल उचलला नाही. आणि सिंगल तार असल्यामुळं हे सिंगल तार घडीघडीला तुटत होता. तरी बी त्याला अर्ज दिलेला आहे, 2-3 वेळेस सांगितलेला आहे, तरी बी त्यानं तार चांगला मजबूत टाकलेला नाही. सिंगल असल्यामुळं हे तार तुटला आणि आमचं हे जनावर 1.5 लाखाचं आहे ते मरण पावलं. आणि इथं फरल रोट पीक असल्यामुळं त्याच्यामध्ये महिला पुरुष काम करण्यासाठी खूप येतात. इथं नजरेनं ते माणसाला जीवितहानी होत होती.
अगोदर तुम्ही
दुधाच्या व्यवसायासाठी ठेवलेली होती जोडधंदा म्हणून, ते पण आता हे झालेलं आहे. जे नुकसान झालेले आहे ते भरपाई करून देण्यात यावं.
जिरायतमध्ये आले, तुमची म्हैस एक लाईटच्या खांबानं वारली, मेली. म्हैस केवढ्याची होती आणि शासनाकडून तुमची काय मागणी आहे?
1.5 लाख रुपयाची म्हैस होती. आम्ही चारवायला इथंच आणत गेल्या आणि याची आपल्या MSCBची चूक असल्यामुळं ते पडला तार आणि नजर चुकी अंदाज करत आहेत. वारंवार आम्ही तक्रार देत आहेत, तरी त्यानं अंदाज केला, इकडे तिकडे काही काम केलं नाही आमच्या इकडे.
तुम्ही MSCB ला तक्रार किती वेळेस केली की वायर खाली आहे जंगलामध्ये, जनावर चरणे आहे?
2-3 वेळेस केली आम्ही. काही इकडं बघच ना, तर काही तिकडे
लाईनमॅन वगैरे कधीच इकडे बघायला नाही, वायर खाली आहे का कुठे गेला?
लाईनमॅनवाले कधीच बघायला सुद्धा येणार तिकडं.
पूर्ण चुकी MSCB ची आहे.
आमची मागणी जे भरपाई आहे ते आमची भरपाई देऊन टाकावी. आम्ही कसं इकडे चारवायला आणल्यानं त्याच्या चुकीमुळे झालेलं आहे. आमची 1.5 लाखाची म्हैस आहे, मुर्रा आहे आणि आता 1 महिन्याला ईत होती, ती गाभणी होती म्हैस, असं झालेलं आहे बघा. तर रोपवाटिका जिरायत खात्यामध्ये झालेली आहे.
तक्रार करून पण लाईन कधीच तुम्ही सांगितलं की वायर इथं
तक्रार करीत आहे, माणसं बी सुद्धा येतात इकडं आणि जातात बी, येतात बी आणि कामाला सुद्धा येतात, कोणी बघत नाही इकडं. आता ते पाण्यामुळे हे झालेलं आहे आणि MSCच्या लोकांमुळे इकडं बघणार सुद्धा इकडं त्यांनी तक्रार दिली सुद्धा. आम्ही आमचा धंदा आहे, जोडधंदा आहे म्हणून हे ठेवलेले आहेत. आम्हाला असं झालेलं आहे, शासनानं आमची भरपाई करून देण्यात यावं.